नमस्कार आपण पाहतात सोलापूर न्यूज ट्वेंटी गोपीचंद पडळकर यांच्या आरेवाडी बनातील आजच्या दसरा मेळाव्यानिमित्त बोलताना गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेली खरपूस टीका आरे जयंत्या असं म्हणलं तर तुला चालेल का एवढ्या खालच्या भाषेत जयंत पाटील यांच्यावर गोपीचंद पडळकर यांनी जोरदार टीका केली गोपीचंदला टार्गेट करण्याचं कारण काय आहे त्यांना माहित आहे हा लोकांना जागा करतोय हे त्यांचं आहे त्याच मला सगळं समजून सांगतोय आणि लोक आम्हाला नमस्कार करायची बंद करते लोक आम्हाला बोकड कापायची घरी जेवायला बोलवायची बंद केलं गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातले आहे आणि तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता जयंतरावला माझा सवाल आहे तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरला सांग लोकांना बरोबर ना बर बर तुम्ही या जिल्ह्याची परिस्थिती बघा अरे या जिल्ह्यामध्ये खूप लोकांनी काम केलंय क्रांतीच्या नाना पटलांनी काम केलंय एक स्मारक नाही क्रांतीवीर नागनाथांना नाईकवडी काम केलं एक स्मारक नाही अण्णाभाऊ साठेनी इतकी मोठी क्रांती केली दीड दिवस शिकलेला माणूस वाळवा तालुक्यातला कुठं स्मारक नाही हे सगळं बघा कर्मवीर भाऊराव पाटील जैन समाजाचा माणूस आणि या महाराष्ट्रातल्या बहुजनांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी स्वतःच आयुष्य खपून घेतला अरे कर्मवीर भाऊराव पाटलांच्या मुळे अख्खा महाराष्ट्र उभा आहे परंतु या जिल्ह्यातल्या प्रस्थापितांना कर्मवीर भाऊराव पाटलांचा इतवडे गावात सुद्धा स्मारक करावं वाटलं नाही ही माझी भूमिका आहे तुमचे कोणाकोणाचे घरातले लोक म्हणजेच जिल्हा म्हणजेच महाराष्ट्र या गोष्टी मी मानत नाही त्याला वाटत मी चुकीचं बोलतोय म्हणे गोपीचंद फडकचे संस्कार खराब आहेत जर प्रस्थापितांनो तुम्हाला वाटत असेल गोपीचंद पडळकर चे संस्कार खराब आहेत याची मला फिकीर नाही आहे तुम्हाला काही वाटू दे त्याच मला घेणं देणं नाही आहे त्याच मला घेणं देणं नाही आहे अरे हम जमाने का ख्याल नाही रखते हम जमाने का ख्याल नाही रखते ज्या नजी ज्या जमीर ना माने वा सलाम नाही करते गोपीचंद पळकर झुकत नाही हे यांचं सगळ्यात मोठं दुखना आहे अरे पण मी विषय मांडतोय त्याच्यावरती बोला ना मी जे विषय मानले त्याच्यावरती चर्चा करा ना मी काय म्हणतोय महाकाली साखरगारकाना ज्याचं एकशे दहा कोटी कर्ज होत आणि बँकेनं ती विक्री करायला परवानगी दिली त्यातली साठ एकर जमीन विका आणि ते कर्ज भरा तीस लाख रुपये दरानं त्यांनी ठरवली त्या पोरानं माळ्याची लिंगायताची पोर आहे त्यांनी पंधरा कोटी रुपये बँकेनं भरले आता उद्या जरी बँकेनं सांगितलं तर पस्तीस कोटी रुपये त्यांची भरायची तयारी आहे मग तुम्ही तो कारखान्याची जमीन का विकू देत नाही कारण तुम्हाला अख्खा कारखाना ढापायचा आहे दोनशे एकोणऐंशी एकराचा तीस लाखाने दर काढलाय म्हणजे विचार करा कोर्टानं परवानगी दिली तुम्ही साठ एकर विका साठ एकरात कारखाना जिवंत राहतोय दोनशे वीस एकर जमीन कारखान्याकडे राहते कारखाना शिल्लक राहतोय जयंत म्हणतोय मला अख्खा डापायचा <laughs> माझ्या जतचा कारखाना अरे दुष्काळातला कारखाना दोनशे ऐंशी एकरातला तिथल्या माझ्या आया बहिणीला गळ्यातलं पुडूप मुडुक मोडून शरण मेंढर विकून सभासदाची फी भरली आणि नुसत्या चाळीस कोटी मध्ये हा कारखाना ढापला अडीचशे दोनशे ऐंशी एकर जमीन आहे आणि तिथं दहा लाख रुपयाचा दर आहे मित्रांनो दोनशे ऐंशी गुणुले गुंटे करा आणि गुणवले दहा लाख करा अरे मग मंगळसूत्र चोर बरा तुम्ही म्हणताय माझ्यावरती खोटं आरोप करून तुम्ही तर बघा अखेर कारखाने हा माझ्यावरती मंगळसूत्र चोरीची तुम्ही केस घातली तुमचा धंदा तो आहे ना दुसरं तुम्ही काय करू शकता तुम्ही लढू शकत नाही तुम्ही पोलिसांना पुढं करू शकता तुम्ही काय करू शकता तहसीलदारांना पुढं करू शकता तुम्ही काय करू शकता तुम्ही तलाट्याला पुढं करू शकता गोपीचंद असं नाही गोपीचंद तलाट्याला पुढं करत नाही एसपी ला पुढं करत नाही कलेक्टरला पुढं करत नाही तहसीलदारला पुढं करत नाही मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे मी समोर लढतो समोर लढतो माग वार करणं माझा स्वभाव नाही तुम्ही मला किती पण बदनाम करण्याचा प्रयत्न करा त्याचा मला फरक पडत नाही आता इथं किती वाजले सात वाजून दहा मिनटं झाली आता इथं अंधार आहे नंतर सहा वाजल्यानंतर पाटे इथं उजेड येणार आहे दुपारी दोन वाजता इथं कडक गुण येणार आहे संध्याकाळी परत शिरवाळ होणार आहे म्हणजे सूर्योदय झालाय तर सूर्यास्त होणार आता हे बिरोबाचं मंदिर आहे आणि बिरोबाच्या मंदिराच्या मंदिरा बाजूनच छोटी छोटी मंदिर आहे हे मुख्य मंदिर बिरोबाचं आहे अरे तुम्ही छोटी छोटी मंदिर आहेत पण तुम्ही ओळखणार कुणाला बिरोबाच्या नावाने ओळखणार ना कुठल्याही मोठ्या मंदिरामध्ये छोटी छोटी मंदिर उभा केली तरी तुम्ही विरोधाच्याच नावाने ओळखणार आणि त्यामुळं माझ्या विरोधामध्ये किती अशी वादळ तुम्ही निर्माण केली या वादळातून उभा राहतो त्याचं नाव गोपीचंद पडळकर आहे त्याचं नाव गोपीचंद पडळकर आहे तुम्ही काय करा, करा। त्याचा मला फरक पडत नाही अरे गदी माडगुळकर व्यंकटेश माडगुळकर शंकरराव खरात वीस खांडेकर मराठी भाषा उंचीवरती नेली साता समुद्रा परीकडे नेली कधी तुम्हाला त्यांची आठवण आली नाही आठवण आली तुम्हाला त्यांची आठवण येत नाही तुम्ही त्या विषयावरती बोलत नाही त्या विषयावरती तुम्ही भूमिका मांडत नाही अरे माझ्या विरोधात तुम्ही काय एकवटला या लव जिहादच्या विरोधामध्ये मी ओपन भूमिका घेतली त्याच्या लक्षात आला की आता भूमिका घ्यायला लागलाय एक आमची बहीण गुंडेवाडीची तिला धर्मांतरण करून म्हणून मारलं आत्महत्या करण्यास तिला प्रवृत्त केला या सगळ्या पादऱ्यांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतली अरे एकता गोपीचंद दहा मिनिटं बोलला आणि अख्ख्या महाराष्ट्रातले पाद्रे रस्त्यावरती आले छत्तीस का कितीतरी मोर्चे माझ्या विरोधात झाले आणि ते म्हणले याची आमदारकी घालवा की काय कुठला काय तुमच्या उतरण्यातला काय खचरा आहे का अरे की काय तुमच्या परड्यातला भाजीपाला आहे का जात विधानसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने मला निवडून दिलाय त्यांना तो अधिकार आहे मग हा पाद्रेच्या कार्यक्रमाला गेला हा जीएनएनच्या कार्यक्रमाला गेला आणि तिथं माझ्या विरोधामध्ये भाषण करतोय म्हणजे हा हिंदू विरोधी आहे ईश्वरपूर मधल्या लोकांनी लक्षात ठेवला पाहिजे अवला हिंदू विरोधी आहे त्याला जागा दाखवायची वेळ आलेली आहे बरोबर की नाही अरे पण तुम्ही मला भीती दाखवताय कुणाला भीती कुणाला दाखवताय गोपीचंद पडादरला तुम्ही माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न करू नका मला ज्यांना ज्यांना वाटत गोपीचंद पळकरच्या डोक्यात जायचंय त्यांच्यासाठी मी एक वाक्य म्हणतो डोंट युअर ट्राय टू गेट इन साइड माय हेड युअर ट्राय टू गेट इन साइड माय हेड इट्स अ डार्क फॉर यू तुम्ही जर माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न केला तर ती तुमच्यासाठी काळी अंधाराची हे लक्षात ठेवा मेंढरा मेंढरामागचा आहे होय मेंढ्रामागच आम्हाला आमचा ओव्या गाणारा माग असतो तो शाळा शिकलेला नसतो पण अख्खं रामायण ओवी मध्ये गातो आमचा मेंढका मेंढ्रा मध्ये माग असतो तो तिथं शाळेत गेलेला नसतो परंतु गीता त्याला पाठ असते त्यानं कुणाकडून कुण। तरी वाचून घेतलेला असत आमचा दहावीचा बारावीचा एम चा, बारावी चा पोरगा सुद्धा रात्रंदिवस अभ्यास केल्याशिवाय त्याला एका उत्तर लिहिता येत नाही पण मेंढरा मागे जाणारा माझा मेंढका अख्खा इतिहास सांगतो ही बुद्धी आम्हाला भिरोबा दिलेली आहे ही बुद्धी आम्हाला परमेश्वरानं दिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब म्हणाले होते जगा पण वाघासारखं जगा शेळी सारखं तुम्ही जगू नका डॉक्टर बाबासाहेब बोलले होते जगा पण वाघासारखं जगा आणि बाबासाहेब बोलले होते मला जेवढं आयुष्य मिळेल तेवढं मी वाघासारखं जगेन आणि या देशातल्या जे लोक आम्हाला गुलाम करतायत त्या लोकांना त्यांची जागा दाखवून देईन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी तेच केलं ते वाघासारखे के जगले आणि म्हणून तुम्हाला पण वाघासारखं जगावं वा लागेल जगणार की नाही पुरापुरा वाटते वाघासारखं सगावं अरे मध्ये म्हणले महाराष्ट्र संस्कृती बचाव सभा आणि मला आई म्हणूनच शिव्या देत होते मला ते गोप्या गोप्या म्हणले का नाही सांगा कुठल्या टीव्ही वरती ह्याच्यावर चर्चा झाली का एक विधानसभेचा आमदार ज्याला चाळीस हजारच्या मता निवडून दिलाय त्याच्या विरोधामध्ये हे शिव्या देत हे गोप्या गोप्या म्हणतायत कुठं डेबिट झालं नाही कुठं तिथं असा स्पेशल रिपोर्ट झाला नाही म्हणजे मान्य आहे मला ना मला म्हणू दे रे मी एकदम घरातला पोरगा आहे मला गोप्या म्हणला काय आणि जनते म्हणलं तर चालेल का चालेल का मी म्हणणार नाही पण असं म्हणलं तर चालेल का अरे त्या जयंत्याला माझ चॅलेंज आहे माझी हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगली मध्ये केली ते वाळव्याच कुत्र म्हणत होत की त्या त्याला पोरं हुडकायला चालले त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आवाहन करतोय बिरोबाच्या बनातनं तुम्ही जर वंच पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल टायमिंग अरे बघा मीडियावाल्यानो मित्रांनो हे बघा माझं काय चाललंय हे वाघ बघा माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या जयंत्या आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडाकर नाईश मध्ये यायचं की वाळव्यात यायचं आणि वेळ मला सांगा मी तिथं येतो बरोबर ना माझ्याकडे पोरं यायची गरज नाही रे ती तुमच्यात हिंमत नाही डर्प पण मी तुम्ही सांगाल तिथं येतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे जायचं ना जायचं का मीडियावाल्यांना माझी विनंती आहे त्याला सांगा असं गोपीचंदला बदनाम करून भीती घालून गोपीचंद थांबणारा माणूस नाही आहे गोपीचंद फकीर माणूस आहे ना मला आगे ना पिच्या तुम्ही मला किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर मी घाबरत नसतो अरे मेरे जैसा बनने की तुम छोड दो अरे मेरे जैसा बनने की तुम छोड दो क्योंकि शेर पैदा होते बनाने नहीं जाते बरोबर ना पुत्री अशी बोळक्याने येतात मगाशी संदीप बाबा म्हणले जी शिकारी पुत्री नाही ती धावटी पुत्री आहेत अरे अशा गावट्या कुत्र्यांना मी तुडवत तुडवतच इथं पर्यंत आलोय अरे या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतो ज्यांना मी लवत नाही ना त्या ना विधान भवनामध्ये पण गोंधळ झाला सगळ्यांनी माझ्यावरती टीका अरे पर एक फडतूस माणूस तिथं विधानसभेच्या आमदारांना एवढ्या गर्दीमध्ये वाकडं बोलतोय वाईट वाईट बोलतोय मग त्याच्या काय पाया पडायचं का त्या तज्ञांनी त्याच्या मतच व्यक्त केलं नाही हे महाराष्ट्रातले तज्ञ स्वतःला समजतात ना घरात यांना बायका जेवायला देत नाहीत ते तज्ज्ञ असतात तेव्हा गोपीचंद पडळकर ना विधान भवनाची आबरू घाला अरे मी आबरू वाचवली एका आमदाराला कोणतर फडतूस माणूस ज्याचा पुढाऱ्यांना बाया पुरवायचा धंदा आहे तो माणूस वाकड बघत असेल आणि मी आमदारकीला भेट नाही रे अशा आमदारकीला मी भेट नाही माझा जन्म मी मागे सांगितलं होतं आमदार खासदार आणि मंत्री होण्यासाठी झालाय त्याच्यासाठी मी भेट नाही त्याच्यासाठी मी काय असं करत नाही वेगळं काहीतरी प्रयत्न अरे जतच्या लोकांनी मला सन्मानपूर्वक महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये पाठवलायच्या लोकांचा बनातन मी जाहीर आभार व्यक्त करतो जाहीर आभार व्यक्त करतो कारण ही माझी शेवटची निवडणूक होती ही निवडणूक माझी शेवटची होती कारण मी दोन हजार नऊ विधानसभा दोन हजार बारा जिल्हा परिषद दोन हजार चौदा विधानसभा दोन हजार एकोणीस लोकसभा सांगली दोन हजार एकोणीस बारामती विधानसभा आणि दोन हजार चोवीस जत विधानसभा पाच निवडणुका मी याच्या अगोदर लढलो होतो आणि आता सहा निवडणुका झाल्या लोकांना वाटते गोपीचंद पडकरला लॉटरी लागली अरे जरा अक्कल जरा चालवा डोकं जरा चालवा अशी लॉटरी सगळ्याला लागत असते ना, लाग ना सगळे नेते झाले असते या सगळ्या लोकांच्या मुळे ही लॉटरी लागली मला ही सगळी महाराष्ट्रातली मायबाप जनता आहे ना त्यांच्यामुळे मला नोटरी लागली आहे आणि म्हणून सर्व लोकांना माझी हात जोडून विनंती आहे की चिंता करण्याचं कारण नाही आज सगळे जिल्ह्यातले माझ्या विरोधात जतलंच येते दुसऱ्या तालुक्यात जाऊन बघा दुसऱ्या तालुक्यात बैठक नाही मिटिंग नाही गोपीचंदची ताकद किती आहे बघा वसंतदादाचा नातू एकत्र जयंत पाटील एकत्र विश्वजित कदम एकत्र सगळे एकत्र ही माझी ताकद आहे तुम्हाला सगळ्यांची भांडणं मी मिटवतोय दादाचा आणि राजाराम बापूचा एवढ्या वर्षाचा वाद एकट्या पट्ट्यानं मिटवला सांगलीमध्ये सभा झाली जयंत पाटील बापाचा फोटो लावायचा अरे शोधायला लागला फोटो माझ्या शिवाजीराव शेंडगे बापूचा सुद्धा फोटो लावायची वेळ त्यांच्यावरती आली नानासाहेब सगळ्यांचा फोटो व्यासपीठावरती विलासराव शिंदेचा फोटो व्यासपीठावरती पतंगराव साहेबांचा फोटो व्यासपीठावरती वसंतदाचा फोटो व्यासपीठावरती सगळे हुडकून काढले त्यांनी फोटो लावले जयंतराव ही ताकद गोपीचंदची आहे सगळ्यांचे फोटो लावायला लागले गोपीचंदला असं गोपी